हे बघा मुलांनो, मी आलेलो आहे स्कूलमधून. मी बसनी मला सोडलं आणि बसमधून उतरला. आता ना मी ना थोडं खेळणार गार्डनमध्ये. दूर नाही आहे, मग आमच्या खालीच आहे, माहिती का? आता मी ना उन्हात खेळणार आहे गार्डनमध्ये. चला खेळूया मस्ती. आता मी स्कूलमधून आलेलो आहे. चला चला, मी आता खेळतो आहे फरान सोबत, माझ्या दो सोबत. ओके मुलांनो, मी ठेवते आहे बॅग. आता ना माझी फ्रेंड येणार आहे. आता ना मी ती खेळणार आहे. खेळ खेळूस तर ना माझे फ्रेंड you येते. चला, माझ्या गार्डन दाखवतो तुम्हाला. चला, हे इथून माझे फ्रेंड येणार आहे बिल्डिंग मधून. ओके, पुन्हा ही गार्डन आहे, इथं गार्डन आहे आणि ना तिकडं सोसायटी आमची आणि याच्या पाठीमाग आहे जे तिथं कोणी बी येऊ शकतं. इथं इथं ना खूप सारे प्लास्टिक्स आहे. इथं जिम बी आहे, क्लब हाऊस देख.